Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. तुमचं माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी तुम्हाला दाखवत आहे इथं आम्ही मोकळी भजी करत आहे. वेळा अमावस्येच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे आणि त्यानंतर भात पण शिजलेला आहे. सकाळ सकाळचा आम्ही सकाळीच करतो हे सगळं. त्यानंतर रात्री आम्ही भजी सकाळी हे केलेलं होतं, हाटून भजी. आमच्याकडे दोन भजी असतात. त्यानंतर आमचे माझे दोघ माझा मुलगा आणि माझ्या भावाचा मुलगा आंघोळ करताना. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी शेतात जाऊन आरती केली. त्यानंतर बघा इथं व्ह्यू दाखवत आहे. दही चटणी, उंडे, दोन भजी, एक खीर, परत त्यानंतर धपाटे, चपाती आणि सपक वरण आणि आंबील आणि भात पण असतो. मग आमच्या इकडे असे असा मेनू असतो. तुमच्याकडे कसा असतो तुम्ही नक्की कमेंट करून शेअर करून सांगा. आणि आम्ही सगळे जेवत आहोत. पहिल्या पंक्तीलाच बसलेलो होतो आम्ही सगळेजण. खूप भूक लागली होती आम्हाला, उशीर झाला होता जेवायला. आणि सगळेजण बघा इथं माझी बहीण, मोठी बहीण आहे, छोटी बहीण, मग त्याच्यापेक्षा छोटी बहीण, परत आमच्या सगळ्याजणी बहिणी आम्हाला वाढत आहेत जेवायला. आत्या, परत मी पण दिसत आहे, बच्चे कंपनी पण इथं दिसत आहेत. आणि ते सगळे जेवणाचा आस्वाद घेत आहेत. आणि शेतात गेल्यानंतर जेवण जास्त जातं म्हणतात, बरोबर आहे. आणि तिथं काही खाल्लं तर रुचकर लागतं. त्याप्रमाणे माझे मोठे भाऊ पण आहेत तिथे, सगळे मोठे भाऊ, छोटा भाऊ सगळेच इथं जेवायला बसलेले आहेत. आणि खीर देताना आमच्या मोठ्या वहिनी. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण झाल्यानंतर सगळ्यांची जेवण आटोपले आणि त्यानंतर आम्ही सगळं फेरफटका मारण्यासाठी म्हणून गेलेलो. मग करडीची भाजी होती, त्यामुळे मग आम्ही सगळेजण बहिणींनी मिळून करडीची भाजी इथं घेतलेली आहे, खुडली आहे. छान वाटतं असं शेतात हिरवंगार बघून असं मस्तपैकी वाटतं. त्यानंतर आम्ही फोटो सेशन केलेलं सगळेजण मिळून. त्यानंतर बघा इथं पूजा केली, तिथंच आम्ही सगळे कोपीच्या पुढं फोटो काढत आहोत. आमच्या बहिणी पण आहेत इथं, छोटे कंपनी पण आहे, बच्चे कंपनी. त्यानंतर बघा इथं आम्ही चौघीजण गेल्या गेल्याचाच फोटो काढला होता, त्यावेळेसचा फोटो आहे. त्यानंतर आमचे वडील इथं आरती करताना दिसत आहेत. आणि त्यानंतर थोडंसं असं हरभऱ्याचं शेत होतं, तिथला व्ह्यू आहे. आणि आम्ही त्याच्यामध्ये हे केलं होतं, रिल्स केली होती आणि तिथला व्ह्यू पण छान होता म्हणून असा व्हिडिओ घेतलेला होता त्यावेळेस. आणि त्यावेळेसचा हा व्ह्यू आहे. आणि त्यानंतर बघा आम्ही एकमेकाचा आदर म्हणून पाया पडलो होतो आणि त्यातच आमचे रील पण झालेला आहे आणि त्याचं मी रील पण टाकलेलं आहे शॉ शॉर्ट्समध्ये, तुम्ही ते पाहू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसे वाटतात माझे तुम्ही नक्की कमेंट आणि शेअर करून मला सांगा. आणि धन्यवाद.